पाटोदा पोलीस ठाण्यासमोर धनंजय मुंडे आणि सुरेश धस समर्थक आमने सामने आले. यावेळी परिसरामध्ये विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. आज 9 जानेवारी रोजी गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान दोन्ही समर्थक आमने सामने आले. आमदार सुरेश धस आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर व्हायरल करून बदनामी केल्याप्रकरणी संबंधित व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई करा या मागणीसाठी आमदार धस समर्थकांनी आज सकाळी पाटोदा येथील पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली होती व गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी आक्रमक भूमिका घेत आमदार सुरेश धस समर्थकांनी ठाण्यासमोर ठिय्या दिला. त्यानंतर काही वेळातच मंत्री धनंजय मुंडे यांचे देखील समर्थकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू करत परभणीतील वक्तव्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा अशी मागणी समर्थकांनी केली. यावेळी आमदार धस आणि नामदार धनंजय मुंडे हे दोन्ही गट समोरासमोर आल्याने प्रचंड घोषणाबाजी सुरू झाली आणि पोलीस ठाण्यासमोर काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. अशा प्रकारे आमदार सुरेश धस आणि नामदार धनंजय मुंडे समर्थक एकमेकाच्या आमनेसामने आल्याने काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती.